प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. बघा, माणूस म्हणून जन्माला आलो, मग आता पुढं काय? ठीक आहे, शरीर माणसाचं मिळालंय, पोटाला खावं तर लागणार आहे, भूक लागणार आहे. मग ती साधू संत फकीर जरी असला तरी त्याला दोन टाइम नका का नसाना, एक टाइम का होईना पण भूक लागणार आहे, खावं लागणार आहे. का तर शरीर आहे, खाण्याशिवाय ते चालणारच नाही. म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा ह्या शरीराला लागणाऱ्या गरजा आहेत आणि त्या प्रत्येकाला भागवाव्या लागणार आहेत. म्हणजे साधू संत फकीर जरी असला त्यालाही भूक लागणार आहे आणि एखादा राजा जरी असला त्याला सुद्धा भूक लागणार आहे. पण फरक फक्त एवढाच आहे की राजाची भूक मात्र मिटत नाही हो. एखादा व्यक्ती कितीही श्रीमंत असला तरी त्याला अजून पाहिजे असतं, अजून श्रीमंत व्हायचं असतं. पण साधू संत फकीराचं मात्र जेवढं आहे, जे आहे त्यामध्ये ते समाधानी असतात. त्यांची वृत्ती समाधानी असते, त्यांची नजर, त्यांची दृष्टी ती सगळ्यांसाठी एकसारखी बनलेली असते. मग तशी जर त्या श्रीमंत माणसाची नसेल ना, तर मात्र त्याच्याकडे जे आहे ना, एवढं सगळं असून सुद्धा त्याला आनंद प्राप्त होत नाही.